नालासोपारा पूर्वेतील महेश पार्क मित्रमंडळाने यावर्षी बाप्पांची अप्रतिम मूर्ती साकारली आहे. ब्रह्मांडाच्या मध्यभागी सुदर्शन चक्रावर विराजमान असलेले भगवान विष्णूचे अवतार रूप अशी ही भव्य मूर्ती पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. महेश पार्कचा महागणेश यंदा भक्तांचे लक्ष वेधून घेत आहे. मंडळाने साकारलेली थीम म्हणजेच ब्रह्मांडात वसलेला सुदर्शन चक्रावर विराजमान विष्णू अवतार. या मूर्तीच्या दर्शनाने भक्त भारावून जात आहेत. आकर्षक लाइटिंग, सजावट आणि धार्मिक वातावरणामुळे परिसर गणेशमय झाला आहे. ओम साई महेश पार्क मित्र मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिरे आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून समाजहितासाठी कार्य करणारा महागणेश भक्तांना नवनिर्मितीचा संदेश देत आहे. नालासोपाऱ्यातील ओम साई महेश पार्क मित्र मंडळाचा हा महागणेश श्रद्धा, भक्ती आणि भव्यतेचे अद्वितीय रूप ठरत आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Nalasopara.